कुमारी वीरा हिला वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा.
तू है मेरा ये संसार सारा, मैं और मेरा प्यार सारा तेरे ही लिए.
आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतात असं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाही. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. हा क्षण मनाला एक वेगळं समाधान देईलच, पण आमच्या शुभेच्छांनी वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ दे हीच सदिच्छा. कुमारी वीरा हिला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
तू है.
शुभेच्छुक सपना नितीन जाधव मम्मी पप्पा, द्वारकाबाई उत्तमराव जाधव आजी आजोबा, निर्मला आनंदराव पवार आजी आजोबा, कृष्णा उत्तमराव जाधव अंकल, दीपाली गजानन शिंदे आत्या मामा, रुपाली रवी उदासे आत्या मामा, वंश नितीन जाधव भाऊ व समस्त जाधव परिवार, सरसम बुजुर्ग, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.